ज्याला देखिला देखिला माहे ज्याला म्हणतो, तो तुमच्या ठिकामध्ये बसलेला आहे. तो माझ्या तिजा राम जगत पसारा, चौथा राम सबसे न्यारा, चौथा राम सबसे
न्यारा, चौथा राम सबसे न्यारा, चौथा राम सबसे न्यारा.
बरोबर आहे, लक्षात ठेवायचं. म्हणून चौथा राम तुम्हाला आम्हाला माफ नाही करणार, लक्षात ठेवायचं. देवाची भक्ती नाही केली तरी काही बिघडणार नाही, नाही, नाही बिघडणार. नाही भेटल, नाही मानवाचा जन्म भेटल तरी चालेल, कमीत कमी गाव डुकराचा तर भेटल. आणि माणसाच्या जन्मात लई भानगडी, बायकोला सांगा लागते पाणी गरम झालं का, मग हे झालं का, ते झालं. डुकराची बायको कोण होईल रे गिरधर? हा? डुकरी नाही का? यानं कधी कंप्लेंट केलं का आंघोळीला पाणी टाक? नाही करत तर झोपून येतो म्हणे चिखलात. आपल्या गावात नाहीत म्हणा तसे डुकरं. त्याचं काय सांगतात? बोललं का? माझं बोलण्याचं सरळ सांगतात. देखिला देखिला माहे देवाचाही देव, आणि तो देव म्हणजे आत्मा, लक्षात ठेवायचा. हे श्रीरामाला समजलं नव्हता, वशिष्ठानं समजून दिला. श्रीरामा तत्त्वमसी महावाक्यम तू श्रीराम आहेस, लक्षात ठेवा. अविनाश परमात्मा तू आहेस, जगामध्ये व्यापक आहेस, जगामध्ये व्यापक आहेस. हे अभंगाच्या शेवटच्या चरणात आहे. अनंत रूपे
अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी.
अनंत रूपी अनंत वेशी देखिले म्या त्यासी. अनंत रूपी अनंत वेशी देखिला म्या त्यासी.
बाप रखुमा देवर खुणा बाणली कैसी. बाप रखुमा देवर खुणा बाणली कैसी. बाप रखुमा देवर खुणा बाणली कैसी, बाणली कैसी. देखिला देखिला माये देवाचा देव, देखिला देखिला माये देवाचा देव.
बाप रखुमा देवीवर खुण बाणिले कैसी.
वा वा.
बाप रखुमा देवी वरू.
वा वा.
बाप रखुमा देवी वरू, खूण बांधिली कैसी, खूण
बांधिली कैसी. देखिला देखिला माये देवाचा देव, देखिला देखिला माये देवाचा देव.
शेवटचे चरण आहे. 5 मिनिट, 5 मिनिट आहे का? सुट्टी घेतो मी. यांचे विचार करावा. लक्षात ठेवा. अनंत रूपे अनंत वेशे देखिला मी त्यासी, बाप रुक्मा देही वरू खूण बांधली कैसी. कळलं का माझे बोलणं? वैष्णव ज्यांनी पाया रचला त्यांचं शब्द लक्षात ठेवायचा. जिथं पाया मजबूत आहे, आजही हा जो पाया मजबूत आहे आणि कळस दोन गोष्टी आहे आणि म्हणून वारकरी संप्रदायाची शान आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
अहो. अनंत कसं बसला अनंत रूपे. आता मला इथं तुम्ही जे बसल्या ना, वा, फिरत्या चाका वरती देसी मातीला आकार विठ्ठला.
तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार.
घटा घटाचे आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. काय काय तुझा खेळ आहे. शेवटच्या शेवटच्या हा ओळीचं स्पष्टीकरण आहे. व्यापार.
अनंत रूपे अनंत वेशे देखिल्या म्या त्यासी, पाप रुक्मा देव रुखून बांधली कैसी, देखिला देखिला माये
देवांचा देव.
वा, कळलं का माझ्या बहिणी? तुमच्या ठिकाणात आहे, तुमच्या ठिकाणात आहे तो माझ्या ठिकाणात. आता मला सांगा, किती कुंभार हुशार आहे, किती मंडपामध्ये बसलेले ना, आणि कमीच आता लक्षात ठेवाय. गिरधर इथं 20 फीट इकडे आहे, आज मंडपामध्ये जागा होणार नाही. कथेचा टाइम भोगत आला मंडळी, वाढतो आणि आयुष्याची वेळ संपत आली म्हणजे माझा मग माणूस भजन करतो, देवा लई आयुष्यभर तर भजन नाही केलो रे, पण आता माझा टाइम जवळ आला, आता कसं करू, रात्रभर दुखते, सोसणं होत नाही, अरे घेऊन जा रे. देव म्हणते का हो, एवढे दिवस कथा होती तर कुठं गेली होती तू? कळलं का? अनंत रूपे अनंत वेशे देखिला मी त्यासी. तुमच्या ठिकाणामध्ये जो आहे तो माझ्या ठिकाणात आहे, काही शंका नाही. आणि हेच नाही कळलं, लक्षात ठेवा, श्रीरामाला कळलं नाही, कृष्णाला कळलं नाही, योग्याला कळलं नाही, ते संताला कळले. म्हणून वर्णन आहे, काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
मज निरंतर जागवीसी,
मज निरंतर जागवीसी. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
म्हणून लक्षात ठेवायचं आता पटकन. आता 3 मिनिट. जन्माला यायच्या अगोदर कुठं होता ते बाकीचं पाहायचं नाही. आल्यानंतर तीन काम करायचं होतं, नाही करता आला. पहिलं काम करायचं होतं, मी जन्माला कशाकरिता आलो, त्याचं रात्रीच्या बाईनं उत्तर दिलं आणि त्या ओवीचा उत्तर आहे, मनुष्य जन्म कसा मिळाला, कशाकरिता मिळाला, मनुष्य देहाचे ज्ञाने सचिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकन दिदला. कशाकरिता मिळाला? सुंदर. लक्षात ठेवायचं, न मागताना मिळतो त्याला पशु जन्म म्हणतात आणि मागूनही मिळत नाही त्याला मनुष्य जन्म म्हणतात. विठ्ठल.
विठ्ठल, विठ्ठल,
विठ्ठल.
कळलं का माझं बोलणं? लक्षात ठेवायचं. मग जगाचा बाप परमात्मा तुमच्या ठिकाणामध्ये बसलेला आहे, माझ्या ठिकाणामध्ये बसलेला आहे. आणि तो योगिया दुर्लभ, तो संताला सोपा झाला. या योगिया दुर्लभ तो म्या देखीला साधने, पाहता पाहता मना न पुरे म्हणे. तिथं मनाचा विवेक त्या ठिकाणामध्ये पुरू शकत नाही. मग.